आलिशान कारने रेकी करून घरफोड्या करणारी टोळी गजाआड, रायगड पोलिसांची उत्तर प्रदेशात मोठी कारवाई, पंधरा लाखांचे दागिने जप्त. आलिशान होंडा सिटी कारमधून उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करून भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला आहे. या टोळीचा मुख्य सूत्रधार शाहनवाज कुरेशीसह तिघांना सिकंदराबाद येथून अटक करण्यात आली असून पंधरा लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. रायगड, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दहा घरफोडीचे गुन्हे या टोळीने केल्याचे उघड झाले आहे. मुख्य आरोपी शाहनवाज कुरेशी याच्यावर यापूर्वी हत्या, हत्येचा प्रयत्न आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे आहेत. अटक टाळण्यासाठी तो आजारी असल्याचे नाटक करून पोलिसांची दिशाभूल करत होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, मानसिंग पाटील आणि त्यांच्या टीमने केली. आरोपींकडून चोरीस गेलेले दागिने, चोवीस जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.